नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. B M C G N M दोन हजार पंचवीसची कॉमन काउन्सिलिंग मेरिट लिस्ट लागलेली आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी पुढे काय करायचं याबद्दलच हा व्हिडिओ बनवलेला आहे. जे विद्यार्थी नवीन या चॅनलवरती आले असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला खालील गोष्टी महत्त्वाच्या ध्यानात ठेवणे आहे. येत्या चार ऑगस्टला तुम्हाला काउन्सिलिंगला जाणे आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी काय ध्यानात ठेवावे बघा. काउन्सिलिंगची जी जागा आहे ती आहे Brihanmumbai Municipal Corporation H B T M C and Doctor R N Cooper रुग्णालय, जुहू फिफ्टी सिक्स सेक्टरमध्ये या रुग्णालयामध्ये तुम्हाला जाणे आहे. तर यामध्ये काय गोष्टी ध्यानात ठेवणे बघा. Attending interview is not a final selection for a nursing G N M twenty five twenty six course. बघा, आता तुम्ही काउन्सिलिंगला जात आहे तर तुमची छाननी अर्ज, तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय करण्यात येतील. तुम्हाला काही गोष्टी विचारल्या जाणार आहे. तुमचं गॅप सर्टिफिकेट असो किंवा बोर्ड सर्टिफिकेट असो किंवा इतर जे कागदपत्र आहे त्याची छाननी करण्यात येईल. तर यावरून त्यांनी डायरेक्ट सांगितलेले आहे की फक्त तुम्ही काउन्सिलिंग करत आहे म्हणजे तुमचं फायनल सिलेक्शन झालेलं नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवणे आहे, कारण आठ ऑगस्टपर्यंत काउन्सिलिंग पूर्ण होणार आहे आणि बारा ऑगस्टला फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्यानंतर जे फायनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे त्यांना मेडिकल फिटनेससाठी बोलवण्यात येतील आणि मेडिकल फिटनेस ज्या विद्यार्थ्यांचे पात्र झालेले असतील ते विद्यार्थी फायनलमध्ये जी एन एम तीनशे पन्नास जागांसाठी पात्र असतील. तर बघा, त्यानंतर बघा, candidate must be present for the counselling as per the schedule date and time at eight A M and if fail to attend the counselling candidate will not be consider. बघा, ज्या तारखेला त्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगसाठी बोलवलेलं आहे आणि जे विद्यार्थी त्यावेळी हजर राहिले नाही तर त्यांना अपात्र ठरवण्यात येईल. आणि बघा, काउन्सिलिंगची वेळ आहे सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत, ठीक आहे. आणि नऊ वाजता जरी चालू होत असलं तरी सुद्धा तुम्हाला आठ वाजता तिथं प्रेझेंट राहणे गरजेचे आहे. त्यानंतर बघा, candidate selected for the counselling and must bring following original document. जे विद्यार्थी काउन्सिलिंगमध्ये सिलेक्ट झालेले आहेत, जे एकशे एकावन्न आणि इतर कॅटेगरीचे जे स्टुडंट आहेत ते सिलेक्ट झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांनी ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन आणणे खूपच गरजेचे आहे. तर ते कोणकोणते ओरिजिनल डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला आणणे आहे. त्यामध्ये बघा, स्कूल किंवा कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट. बघा, दहावी किंवा बारावीचे लिव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे टी सी किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट तुम्हाला ओळख पटवण्यासाठी की तुम्ही बारावीमध्ये या कॉलेजमधून शिक्षण घेतलेलं आहे. त्यानंतर आहे मार्कशीट दहावी, अकरावी आणि बारावीचे जे तुम्ही फॉर्ममध्ये फिलअप केलेली असाल. त्यानंतर आहे बोर्ड सर्टिफिकेट दहावी आणि बारावीचं. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांना बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट आलेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. दहावी आणि बारावीचे मार्कशीट घेऊन गेले सुद्धा तरी सुद्धा तुमचा प्रवेश निश्चित होऊ शकतो. त्यानंतर त्यांनी सांगलंय रकान्यामध्ये, along with above document, reservation candidate must bring following original document. बघा, आता नॉर्मली ए बी सी हे जे तीन डॉक्युमेंट आहे हे नॉर्मली सगळ्या विद्यार्थ्यांना आणणे आहे. पण जे आरक्षित विद्यार्थी आहे, S C, S T, O B C आणि एन टी प्रवर्ग, तर अशा विद्यार्थ्यांनी caste certificate, caste validity, non creamy layer certificate फक्त ओबीसी किंवा एन टी प्रवर्गासाठी आणि मॅरेज रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट हे जे विद्यार्थी जे त्यांचे लग्न झालेले आहे त्यांचं मॅरेज सर्टिफिकेट त्यांना आणणे गरजेचे आहे. ते एकंदरीत तुम्हाला टी सी, मार्कशीटमध्ये दहावी, अकरावी, बारावी, बोर्ड सर्टिफिकेटमध्ये दहावी आणि बारावी, बारावीचं नसेल तरी चालेल. त्यानंतर आहे रिझर्वेशन कॅन्डिडेटसाठी caste certificate, caste validity, non creamy layer आणि मॅरेज सर्टिफिकेट ज्यांना गरज असेल त्यांना. त्यानंतर चौथा महत्त्वाचा पॉईंट आहे, candidate who failed attach required xerox certificate and document with the admission form should be bring at the time of the counselling. बघा, तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी झेरॉक्सचा दोन सेट तुम्हाला आणणे गरजेचे आहे. बघा, इथं सध्या तरी तुम्हाला दोन सेट सांगितलेले नाही, तरी सुद्धा तुम्ही दोन सेट काढून ठेवा, पुढे सुद्धा कामा पडता. आणि दोन सेटमध्ये ओरिजिनल डॉक्युमेंट तुमची एका बाजूला आणि जे झेरॉक्स कॉपी आहे आणि ॲडमिशन फॉर्म आहे किंवा ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याला हे झेरॉक्स कॉपीज लावणे आहे आणि काउन्सिलिंगच्या वेळी तुम्हाला दाखवणे आहे. त्यानंतर बघा, हँडिकॅप आणि डिसेबिलिटी, जे फिजिकली हँडिकॅप्ट आहे किंवा पी डब्ल्यू डी कोटा आहे त्या कोट्यामधील जे काही विद्यार्थी असतील त्यांना जे ओरिजिनल शासन मान्य कागदपत्र किंवा प्रमाणपत्र आहे ते घेऊन आणणे आहे. आणि त्यानंतर आहे, if valid caste and non creamy layer certificate is not submitted, the candidate will be considered as a open merit. बघा, यामध्ये सुद्धा त्यांनी एक अत्यंत चांगली बातमी सुद्धा दिलेली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी कास्ट व्हॅलिडिटी आणि कास्ट सर्टिफिकेट जरी त्यांचे काही कारणास्तव लावले गेलेले नाही, तर अशा विद्यार्थ्यांना ओपन म्हणून किंवा ओपन कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल. तर अशा विद्यार्थ्यांचा सुद्धा प्रवेश अपात्रता होईल असं नाही, तर त्यांना ओपन कॅटेगरीमध्ये टाकण्यात येईल. त्यानंतर बघा, candidate must be present for the counselling one hour prior to the schedule time. दिलेल्या वेळेच्या एक तास अगोदर त्या विद्यार्थ्यांनी त्या काउन्सिलिंग प्लेसवरती असणे गरजेचे आहे. अगोदर सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, येत्या चार ते आठ ऑगस्टमध्ये तुम्हाला काउन्सिलिंगसाठी तिथं बोलवण्यात येईल आणि खालील कागदपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, झेरॉक्स सेट असणे गरजेचे आहे आणि वेळेच्या आत तुम्ही तिथं असणे गरजेचे आहे. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.